अल्पवयीन मुलांच्या हाती वाहन चालवण्याचा परवाना नसताना वाहने दिल्याने अपघाताचा धोका वाढतो. परिणामी मुलांच्या भविष्यावर गंभीर परिणाम होतो. मुलांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी तसेच अपघाताची संख्या कमी करण्यासाठी पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली आहे. अल्पवयीन वाहन चालक आणि त्यांना वाहन चालवण्यासाठी देणारे वाहन मालक यांच्यावर सहा ते बारा एप्रिल या कालावधीत पाचशे एकाहत्तर कारवाया करण्यात आल्या आहेत. तर विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या सहाशे सत्याहत्तर जणांवर कारवाया केल्यात. सोळा वर्षाखालील मुलांकडे वाहन चालवण्याचा परवाना नसताना देखील त्याला वाहन चालवण्यास देणे आता पालकांना आणि वाहन मालकांना महागात पडणार आहे. पिंपरी चिंचवड वाहतूक पोलिसांकडून आता कारवाई करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यामुळे अल्पवयीन वाहक चालक पोलिसांच्या रडावरती रडारवरती आले आहेत. सहा ते बारा एप्रिल या कालावधीत राबवलेल्या विशेष मोहिमेत पाचशे एकाहत्तर जणांवर कारवाई करून त्यांच्यावर एकेचाळीस लाख चाळीस हजार एवढा दंड आकारण्यात आलाय. तसेच विरुद्ध दिशेने वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांमुळे देखील अपघाताची शक्यता वाढते. त्याबाबत देखील वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. विशेष मोहिमेत एका आठवड्यात वाहतूक पोलिसांनी सहाशे सत्याहत्तर वाहन चालकांवर कारवाई केली आहे. विरुद्ध दिशेने वाहन चालवल्याप्रकरणी निगडी वाहतूक विभागात सर्वाधिक एकशे चोवीस जणांवर कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करून त्यांच्यावर होणारी दंडात्मक आणि न्यायालयीन कारवाई टाळावी, असे आवाहन पिंपरी चिंचवड वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी केलं आहे. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी Anupama Lad. Andhra People Education Sona I Residential World School C B S E Government Recognized School Day and Residential School. Admission open. Nursery to tenth class. Yearly fee sixty thousand, installment rupees fifteen thousand five hundred by four. Hostel and school included. Morgaon Nira Road, Someshwar Chowk, Chaudharwadi, Pune. Mobile number nine eight double two four three three seven seven nine and nine five six one double eight double two double three.